हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे साबुदाणा वडे. तर साबुदाणे मी घेतले होते तीन पावशेर तीन पावशेर साबुदाणे घेऊन सकाळी भिजवत घातले होते आणि संध्याकाळी बनवलेले होते, म्हणजे पूर्ण दिवसभर भिजत ठेवलेले होते. आणि तीन पावशेर साबुदाणे, पावभर शेंगदाणे आणि दीड पाव बटाटे घेतले होते. त्याच्यानंतर हिरवी मिरची जशी लागेल तशी आपल्याला हिरवी मिरची ती मिक्सरमधून बारीक करून ती पेस्ट टाकलेली होती याच्यात, आणि चवीनुसार मीठ ते टाकल्याच्या नंतर सगळं चुरून घेतलं, म्हणजे असं थोडं थोडं पाणी टाकून चुरून घेतलं मिक्स करून. आणि त्याच्यानंतर जेवढाले आपल्याला वडे लागतात तेवढे थोडं थोडं पाणी लावून गोळे बनवून घेतले. आणि परातीत किंवा कोलपाट ठेवायचं खाली, त्याच्यावरती मी एक पिशवी ठेवलेली बघा. तर त्या पिशवीवर असा गोळा गोल गोळा बनवून जेवढ्या साईजच्या आपल्याला पाहिजे तेवढं घेऊन आणि त्याचा गोल गोळा बनवून त्याच्यावर असं हलक्या हाताने थापून घेत होती. तर तेल लावून जरी थापून घेतलं तरी होतं, पण मी पाण्याच्या हाताने थापत होती. आणि बघा किती भारी झालेले होते मस्त एकसारखे. आणि कोणी कोणी हातावर पण थापतं, तर हातावर पण थापू शकतो आपण. थोडंसं पाणी लावायचं दोन्ही हाताला आणि हातावर पण थापून घ्यायचं. तर खूप भारी झालेले होते वडे, तर नक्की करून बघा. अशा अंदाजाने केली होती मी, म्हणजे असं माप नव्हतं. तीन पाव साबुदाणे आणि पावभर शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून घेतलं होतं, ते टाकलं होतं शेंगदाण्याचं कूट. आणि बटाटे हे केले, उकडून घेतले आणि त्याला मॅश करून ते बटाटे पण त्याच्यात टाकून घेतलेले होते. आणि चवीनुसार मीठ आणि मिरच्याची पेस्ट करून ती पण टाकलेली होती. आणि ती टाकल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी लावून एकसारखं असं म्हणजे मळून घेतलं ते. आणि दहा एक मिनटं झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग परत थोडं थोडं पाणी हाताला लावून त्याचे असे गोळे गोळे बनवून गोळे गोळे बनवून त्याचे असे गोल गोल हे करत होती. असं थोडे जाडसरच ठेवायचे, म्हणजे तळतात पण ते भारी ना असे कुरकुरीत झाले होते, एकदम भारी झाले होते. तर उपवासासाठी मी बनवलेली होती स्पेशल रेसिपी. म्हणजे त्याच्यात जिरे वगैरे जिरे, कोथिंबीर हे असं काहीच घातलेलं नव्हतं, फक्त उपासाचं सामान घातलेलं होतं. कोणी कोणी जिरे पण घालतं उपासाला, पण आम्ही जिरे नाही वापरत उपासाला. आणि समीरला खूप आवडतात ते वडे, म्हणून मग खिचडीच बनवणार होती मी, पण मग तो म्हणे वडे बनव, म्हणून मग मी वडे बनवले. आणि याचं शेंगदाण्याचं झिरकं पण बनवलेलं होतं. तर खूप भारी टेस्ट झाली होती. तर चला मग आता मी सर्व बनवून घेतले घेतले आणि त्याच्यानंतर तळून घेते. तर बघा अशा हलक्या हाताने दाबायचे, म्हणजे चिरणार नाही तर मग, नाहीतर तर मग चिरतात ते असे. तर इथे बघा होत आलेले माझे वडे, म्हणजे झालेले. आणि त्याच्यानंतर मग मी इकडं तळून घेते. आणि गोळा बनवताना पण हलक्या हातानेच गोळा बनवायचा, म्हणजे सर्वांसाठीच मी बनवलेले होते.
तर बघा किती सारे झालेले, म्हणजे.
आणि हे झिरकं बनवलेले आहे, शेंगदाण्याची भाजी किंवा झिरकं किंवा चटणी म्हणू शकता तुम्ही. तर याच्यात पण मी कोथिंबीर नाही टाकला, फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून आणि मीठ बस एवढंच टाकलेलं आहे. तेलाची फोडणी दिलेली आहे. इथे बघा वडे पण मस्त असे तळून झालेले आहेत आणि झिरकं पण उपवासाचं तयार आहे. तर या मग खायला मस्त असे वडे आणि शेंगदाण्याची चटणी किंवा भाजी किंवा झिरकं तयार झालेलं आहे. बघा कसं मस्त कुरकुरीत झाले होते लालसर. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी वाटली तुम्हाला रेसिपी?